आपण सर्व त्याच्या पा- ते हरिपाठल्याला विठ्ठल विठ्ठल. मी देवाची भक्ती केल्यानं काय होतं? एक दोन ट्रक ड्रायव्हर राहतात, एक ट्रक ड्रायव्हर वारकरी राहतो, एक ट्रक ड्रायव्हर आपला दारू पिणार राहतो. एक ट्रक एक ट्रक एक ट्रक ड्रायव्हरच्या कधी पण गाडीत संतांचे देवाचे गाणे लागतात. दुसऱ्या ट्रक ड्रायव्हरच्या गा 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 गाडीत वेगवेगळे नाचायचे गाणे लागतात. स एक दिवस असं हे घडलं की तो संतवाला ट्रक होता, त्याच्यावर संकट येणार होतं. कारण की त्याच्यावर संकट काय येणार होतं? कारण की त्याचा ॲक्सिडेंट होणार होता. ॲक्सिडेंट होणार होता तर तेवढ्यात त्यानं हरिपाठ बिरिपाठ सुरू होता. संतांची भक्ती केल्यावर काय होतं? स तो हरिपाठ गा गाडीत चालू होता, ट्रकात तो चालला, पुढं जातात त्याचा ॲक्सिडेंट घडणार तेवढ्यात तिकून एका अ दुसऱ्या लोकांचा फोन आला आणि त्या लोकांचा फोन आला आणि त्या लोक लोक म्हणाले तु तुमची पोरगी पळून गेली, तुमची पोरगी पळून गेली. ते पो माणूस गाडी थांबवली, एका साईडला घेतली, घरी फोन लावला, म्हणे पोरगी कुठे? मग लगेच तिचा भाऊ गेला. तिचा भाऊ गेला कॉलेजमध्ये. ती पोरगी कॉलेजला शिक शिकत घेती, कॉलेजमध्ये गेली आणि कॉलेजमध्ये पाहिली. पप्पा म्हणे हाय, पोरगं म्हणे पप्पा हाय बही दीदी आहे म्हणे कॉलेजमध्ये. मग पप्पा म्हणे बरं. मग तो ड्रायव्हर पुढे गेला. दुसरा ड्रायव्हर आला पिदाडे, दा तो दारू पित होता, संतांची भक्ती करत नव्हता, देवाला मानत नव्हता. तो ड्रायव्हर आला, त्या ट्रक चालला, तेवढ्यात त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तेवढ्यात तो संत आता म्हणतो आपण आपल्या मित्राची तरी संगत केली असती ना तर आपल्याला चांगलं झालं असतं. आपण आपल्या गाडीत वेगवेगळे गाणे लावतो, आपण तरी देवाचे तरी गाणे ऐकले असते ना तरी आपल्या देवाचे सार्थक झाले असते. रोज देवाचं नाव घेतो तरी आम्हाला देव दिसत नाही, पण देव दिसत नसतो, कळत नसतो. देव केव्हा येतो? आपण आता समजा इथं गुतलो, समजा आपल्याला बस भेटेना, काहीच भेटेना, आपल्याला आपल्या घरच्याचा ॲक्सिडेंट झाला बिक्सिडेंट झाला, आपल्याला घरी जायचं असलं तर कोण भेटेना, तेवढ्यात एखादा अचानक माणूस येतो. तो कोण असतो? देव संत असतो. तो अचानक घरी आपल्याला म्हणतो कुठं जायचं काका? आपण म्हणतो काका मला ते हॉस्पिटलमध्ये जायचं, या या हॉस्पिटलमध्ये. ते काका म्हणतात बसा. चालले. मग ते हॉस्पिटलमध्ये गेले. हॉस्पिटलमध्ये गेले तर देव देव आपल्याला दिसत नाही, देव आपल्याला कधी काय नाही. आणि जो नशेडी दारू पितो माणूस त्याला देव कळणार पण नाही आणि भेटणार पण नाही. विठ्ठल विठ्ठल.